ज्ञानेश्वर तंबोली रेड कास्टो शिवाजी शिरोळे कोल्हापूर ब्लू कॉस्टूम चालू कुस्ती नंतर विश्वजीत दोनदे रायगड रेड कॅस्टम सार्थक दिगे पुणेश्वर ब्लू कॉस्टूम ओके okay. चालू कुस्ती नंतर गणेश पडतर प्रणव इमणे सांगली रेड कास्टोल्ले सातारा ब्लू कॉस्टूम कल्याण रेड कॉस्ट्यूम एश खे अंबा ब्ल्यू कॉस्ट्यूम गौरव पाटील जळगाव ब्लू कॉस्ट्यूम पंचेचाळीस किलो गणेश पडतारे सातारा रेड कॉस्ट्यूम तयार राहायचे महेश पाटील जळगाव ब्ल्यू कॉस्ट्यूम पण तयार राहायचे संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम